आपल्या पलूसमध्ये Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
शेती–आरोग्य व रोजगार आधारित कौशल्य विकास कार्यक्रम ग्रामीण भागासाठी अत्यावश्यक – मंत्री चंद्रकांत पाटील. भिलवडीत अत्याधुनिक कौशल्य विकास केंद्राचे उद्घाटन. भिलवडी शिक्षण संस्थेच्या बाबासाहेब चितळे महाविद्यालयात बजाज सेवा तंत्रज्ञान विकास कार्यक्रम टाटा स्ट्राईव्ह आणि काकासाहेब चितळे फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने उभारलेल्या कौशल्य विकास केंद्राचे उद्घाटन राज्याचे उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते झाले. यावेळी मंत्री पाटील म्हणाले की, शेती, आरोग्य आणि रोजगार आधारित कौशल्य विकास कार्यक्रम राबवणं ही काळाची गरज आहे. ग्रामीण युवकांसाठी रोजगाराच्या नव्या संधी निर्माण करण्यासाठी अशा उपक्रमांची व्याप्ती वाढवावी. भिलवडीतील हे राज्यातील तिसरे कौशल्य विकास केंद्र असून पहिल्या बॅचमध्ये पंचवीस प्रशिक्षणार्थी सहभागी झाले आहेत. लवकरच इलेक्ट्रिक वाहन दुरुस्ती व इतर रोजगाराभिमुख कोर्सेस सुरू होणार असल्याची माहिती बजाज ऑटो व टाटा स्ट्राईव्हतर्फे देण्यात आली. कार्यक्रमास विश्वास चितळे, सुधाकर गुडीपती, अमय वंजारी, सुनीता चितळे, शरदभाऊ लाड यासह विविध संस्थेचे पदाधिकारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कॉम्प्युटर लँग्वेज लॅब आणि दोनशे मीटर रनिंग ट्रॅक याचेही उद्घाटन मंत्री पाटील यांच्या हस्ते झाले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कवी सुभाष कवडे यांनी केलं.